राज्यात जून ते सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून शासनाने घोषित केले आहेत. त्या तालुक्यांसाठी 7 ऑक्टोबरला सरकारने विशेष मदत पॅकेज जाहीर केले. सदर पॅकेज अंतर्गत मिळणाऱ्या सवलतीबाबत शासनाने 9 ऑक्टोबरला शासन निर्णय काढला. मात्र या शासन निर्णयात अमरावती जिल्ह्यातील 8 तालुके या पॅकेजच्या मदतीपासून वंचित असल्याचे दिसून येते. या पॅकेजमधून वगळलेल्या 8 तालुक्यांचा विशेष मदत पॅकेजमध्ये समावेश करावा असे मत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतेवेळी रविराज देशमुख, जिल्हाध्यक्ष भाजपा अमरावती ग्रामीण यांनी व्यक्त केले.
भारत माता की जय! भारत माता की जय!
आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना ताबडतोब 2200 कोटीची मदत देवेंद्रजींनी जाहीर करून कलेक्टरच्या खात्यातसुद्धा आले आहे. आणि आता 31,628 कोटीचा जो पॅकेज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी महाराष्ट्रासाठी जाहीर केला, त्यात तांत्रिक चुकीने म्हणू किंवा अनुषंगाने म्हणू काही तालुके वगळल्या गेलेले आहे. ते वगळलेले तालुके सरसकट अमरावती जिल्हा या पूरग्रस्त नुकसान भरपाईचं मिळण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत हे निवेदन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीकडे यांच्याकडे पोहोचणार आहे. आम्हाला पक्का विश्वास आहे की आमचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी म्हणजे सरसकट अमरावती जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यात पूरग्रस्त शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई देईल हे आम्हाला पक्का विश्वास आहे आणि लवकरच त्यांच्या खात्यात या नुकसान भरपाईची राशी जमा होईल, त्यासाठी आमचे पाऊल. आम्हाला वाटते ही तांत्रिक चूक आहे आणि ज्या चुकीमागे कोण आहे हे नंतर लक्षात येईलच, सरकार त्याचा विचार करेलच. पण संपूर्ण जिल्ह्यात पूरग्रस्तांना नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळं ही नुकसान भरपाई संपूर्ण अमरावती जिल्ह्याला मिळाली पाहिजे, हीच आमची एकमात्र मागणी आहे.
शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर मिळणार का?
बिलकुल. आमच्या जे 2200 कोटीची निधी, तात्काळ निधी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जाहीर केली होती, ती बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यात येणंसुद्धा चालू झालेली आहे आणि हे पैसेसुद्धा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर दिवाळीपूर्वी 100% येतील, आम्हाला याचा विश्वास.
जे तालुका वगळला त्यांना मिळेल का दिवाळी अगोदर?
त्यासाठीच आमचे प्रयत्न आहे की आम्ही काही क्षण कालच हे तालुके कोणते तालुके घेतले आहे, कोणते तालुके वगळले आहे हे आम्हाला कळतात. भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीणच्या वतीने आम्ही तात्काळ ही चूक प्रशासनाच्या निदर्शनात आणून दिलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनीसुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आपले जिल्हे ताबडतोब घेतले म्हणजे जिल्ह्यातले सर्व तालुके आपण ताबडतोब घेण्याचा प्रयत्न करू आणि माननीय मुख्यमंत्रीसुद्धा याच्यासाठी सकारात्मक आहे.